संजीवनी प्रतिष्ठान शिक्षणशास्त्र महाविद्यालय, कुरुंद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस, बी एड द्वितीय वर्ष. नाव Abhijit शांताराम Khamkar. विषय क्रमांक दोनशे बारा, एका शैक्षणिक संशोधनाचे विकसन. मार्गदर्शक प्राध्यापक श्री काळे सर. दोलक, दोलन व दोलन गती. मुलांनो, ध्वनी निर्माण करणाऱ्या कंपनाचा अभ्यास एका साध्या दोलकाच्या सहाय्याने कसा करता येतो हे आपण पाहूया. मला सांगा, तुम्ही बागेत झोपाळ्यावर झोके घेत असलेली मुले कधी बघितली आहेत का?
हो सर.
मग त्या झोपाळ्यावर झोका घेत असलेल्या मुलांचे निरीक्षण केल्यास तुम्हाला काय दिसते?
झोपाळ्यावर बसलेला मुलगा प्रथम जमिनीवर पाय ठेवून थोडा मागे जातो. नंतर तो पाय ठेवलेला भाग ओलांडून वेगाने पुढे जातो. तसेच पुढून मागे जातो. पुढून मागे जाताना देखील तो ज्या वेगाने पुढे गेलेला असतो त्याच वेगाने पाय ठेवलेल्या भागाच्या मागे जातो. अशा प्रकारे त्या मुलाचा झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर टोकाकडे पुन्हा पुन्हा जात असतो.
बरोबर. झोपाळा स्थिर असताना मुलगा बसतो त्याला आपण झोपाळ्याची म मध्यस्थिती असं म्हणू शकतो. नंतर झोपाळ्याला एक जोरदार झोका दिला असता झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जाताना पुन्हा पुन्हा मध्यस्थिती ओलांडताना दिसेल. म्हणजेच पुन्हा पुन्हा पुढे मागे होणारा झोपाळा एक दोलक आहे.
सर, दोलक म्हणजे काय हे समजलं. पण दोलन व दोलन गती याची दोलकाशी काय संबंध?
झुलणारा हा झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा पहिल्या टोकापर्यंत येतो तेव्हा झोपाळ्याचे एक दोलन पूर्ण होते असे म्हणतात. तसेच मध्यस्थितीमधून पुन्हा पुन्हा पुढे मागे होणारी दोलकाची गती म्हणजे दोलन गती होय. तसेच मध्यस्थिती अशी दोलन गती आपल्याला हृदयाची धडधड, दोलक असणारे घड्याळ यात आढळून येते.